आज भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचार करल्याचं आंबाडला उद्घाटन होत या उद्घाटनाच्या निमित्तानं मी पवनराव नारायण कुचे विलास बापू खरात या ठिकाणी आलो आणि आज कार्यालयाचं उद्घाटन केलं प्रचार करल्याच्या उद्घाटनानंतर जाहीर सभेमध्ये लोकांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या बोलण्यावरून आमचं असं लक्षात आलं की काळ्या दगडावरची रेगे सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे की या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हे आम्हाला आजच्या या सभेतून दिसून आलं आणि मला असं वाटतं की तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही तिसऱ्यांदा एकत्र आले नाही आम्ही आता कायम एकत्र आलो आणि एकत्र आलो ते पार्टीसाठी आलो आम्ही अनेक वेळ सांगितलं की आमचा वाद नव्हता ज्यावेळेस निवडणुका होत्या तेव्हा माझा लोकसभा वेगळा आणि बबनरावचा लोकसभा वेगळा आहे बबनराव असं वाटत होतं की माझ्या विधानसभेमध्ये जिल्ह्याचे पद भेटले पाहिजे जिल्हा परिषदेचे आणि मला वाटतं की माझ्या लोकसभेमध्ये पद भेटले पाहिजे अर्थामध्ये हा वाद राज्यात सगळ्याच राज्यामध्ये त्यातून थोडाफार आमचा तणाव होता भांडण आमचं नव्हतं भांडण कार्यकर्त्यासाठी होतं आमच्या निवडणुकीत आमचं मिटलं नाही पण कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि आम्ही दोघही ज्येष्ठ आहेत आम्ही दोघांनी असा विचार केला की आपलं काय व्हायचं होऊ द्या पण आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत कार्यकर्त्याच्या निवडणुकीत आपण एकत्र आलं पाहिजे आणि कार्यकर्त्याला जिंकून जी आपली छोटीशी पार्टी होती ती आपण दोघांनी मिळून मोठी केली आता यापेक्षा ती पार्टी पूर्वी जालना जिल्ह्यामध्ये मी एकमेव आमदार होतो आज भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार आहेत आणि त्यामुळं ही पार्टी आता नंबर एक ची पार्टी जालना जिल्ह्यात आहे मागच्या काळात तेवीस जिल्हा परिषदेचे मेंबर एक आमचे असून सुद्धा सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आणि त्यांनी आम्हाला बाजूला ठेवून जिल्हा परिषदेची सत्ता हस्तगत केली आता आम्ही एकत्र आल्यामुळं मी आपल्याला खात्री देतो की कोणाच्याही शिवाय भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःच्या बळावर जालना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करेल आणि जालन्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल याची आम्हाला आता खात्री झाली जय आणि इंग्रजी जोडी काही एकत्र राहणार हार्दुर सांगितलं असं वाटतंय का झाली आहे त्रास झाला आम्हाला त्रास झाला असेल तो आम्ही सहन केला कार्यकर्त्याला त्रास होऊन याच्यासाठी आम्ही एकत्र आलो